मागील विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर शिवसेना आणि भाजपची युती मुख्यमंत्रिपदाच्या मुद्द्यावरून तुटली. तेव्हापासून मुख्यमंत्रिपदाचा विषय राज्याच्या राजकारणात कायम चर्चेचा राहिला. दरम्यान राज्यातील वरिष्ठ सेफॉलॉजिस्ट दयानंद नेने यांनी नुकताच एक राज्यात सर्व्हे केला आहे. विधानसभा निवडणुकीनंतर कोणाला मुख्यमंत्रिपदी पाहायला आवडेल असा त्यांनी लोकांना प्रश्न विचारला. या सर्व्हेमध्ये सहभागी झालेल्या तेवीस टक्के लोकांनी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला पसंती दर्शवली, तर दुसऱ्या स्थानावर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पसंती दिली. उद्धव ठाकरे यांना एकवीस टक्के मते प्राप्त झाली. तर विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्रिपदी राहावेत असे अठरा टक्के लोकांना वाटते. उपमुख्यमंत्री अजित पवार हे मुख्यमंत्री व्हावेत असे सात टक्के लोकांना वाटते. तर शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे यांना देखील सात टक्के लोकांची पसंती मिळाली आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे मुख्यमंत्री व्हावेत असे केवळ दोन टक्के लोकांना वाटते. या सर्व्हेत सहभागी झालेल्या बावीस टक्के लोकांनी माहीत नाही हा पर्याय निवडला. फडणवीस यांना नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, मुंबई एम एम आर, पुणे, नाशिक येथून पाठिंबा मिळाला. तर उद्धव ठाकरे यांना प्रामुख्याने मुंबई, संभाजीनगर, धाराशिव आणि हिंगोलीतून पाठिंबा मिळाला. एकनाथ शिंदे यांना ठाणे, एम एम आर, संभाजीनगर, जळगाव आणि कोल्हापुरातून पाठिंबा मिळाला. अजित पवार, सुप्रिया सुळे यांना राष्ट्रवादीचा प्रभाव असलेल्या पश्चिम महाराष्ट्रातून तर नाना पटोले यांना भंडारा आणि चंद्रपुरातून पाठिंबा मिळाला.